आपण पाहताय changbhalanews. बातमी आहे कराडमधून आणि बातमी आहे वैद्यकीय क्षेत्रातील. कराडच्या संजीवन मेडिकल सेंटरमध्ये पार पडली 82 वर्षीय वृद्ध व्यक्तीवर चिरफाड न करता हृदयाची यशस्वी शस्त्रक्रिया. कराडचे 82 वर्षीय माजी प्राचार्य व्ही. के. कुलकर्णी यांना वारंवार धाप लागत होती, चालताना दम लागत होता. त्यामुळे ते कराडच्या प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ drvijayasinghPatil यांच्या संजीवन मेडिकल सेंटरमध्ये दाखल झाले. हृदयाच्या वेगवेगळ्या तपासण्या झाल्या, त्यामध्ये 4 ब्लॉकेजेस आढळले. बरं, रुग्णाचे वय 82 वर्ष, त्यात 4 ब्लॉकेजेस आणि तेही सामान्य ब्लॉकेजेसपेक्षा वेगळे, कठीण. तरीही drvijayasinghPatil यांनी हे आव्हान स्वीकारत अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने बायपास शस्त्रक्रिया न करता चारही ब्लॉकेजेस काढून 82 वर्षीय रुग्णावरील हृदयाची शस्त्रक्रिया यशस्वी केली.
नमस्कार, मी drvijayasinghPatil. आपल्या संजीवन मेडिकल सेंटरमध्ये आता हृदयाच्या विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया सक्सेसफुल होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वयोवृद्ध लोकांमध्ये हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये असलेले ब्लॉकेजेस हे कठीण प्रकारचे असतात, कारण की त्याच्यामध्ये रक्तवाहिन्यांमध्ये कॅल्शियमचा थर साचून हे ब्लॉकेजेस खूप हार्ड असतात आणि अशा प्रकारच्या रुग्णांवर बायपास शस्त्रक्रिया करणेसुद्धा तितकेच धोकादायक असू शकते. मुळात वयामुळं आणि शरीरातील इतर आजारांमुळं, जसं की डायबिटीस, ब्लड प्रेशर ह्याच्यामुळं भुलीचा धोका पण प्रचंड असतो. तर अशाच प्रकारच्या एका रुग्णाला श्री कुलकर्णी साहेबांना आम्ही इथे आमच्या रुग्णालयात अँजिओप्लास्टी करून एक नवीन जीवनदान दिले आहे. वयवर्ष 82 अशा कुलकर्णी सरांना दैनंदिन जीवनातल्या प्रत्येक कामामध्ये धाप लागत होती. चालताना छातीमध्ये दुखणे आणि बऱ्यापैकी हृदयाचे ठोके जास्त वाटणे अशा प्रकाराचे तक्रार होती. त्यांची अँजिओग्राफी केल्यावर आपल्याला असं आढळलं की त्यांचे हृदयामध्ये जवळपास 4 कठीण प्रकारचे कॅल्शियमयुक्त ब्लॉकेजेस आहेत. अशा वेळी बायपास करणं हे खूप जिकिरीचे असते, कारण की याच्यामध्ये हृदयाच्या बाकी सर्व आजारांमुळे भुलीचा धोका जास्त असतो आणि बायपास शस्त्रक्रियासुद्धा किचकट आणि गुंतागुंतीची असू शकते. अशा रुग्णाला आम्ही आपली अत्याधुनिक उपकरणं वापरून, जसं की intravascular shockwave angioplasty, rotablator, cutting balloon angioplasty अशा प्रकारची उपकरणे वापरून आम्ही सक्सेसफुल शस्त्रक्रिया इथे आपण करू शकतो. नुकतीच कुलकर्णी सरांवर ही शस्त्रक्रिया आमच्या हॉस्पिटलमध्ये सक्सेसफुल झाली. त्यांना 4 प्रकारचे स्टेंट त्यांच्या हृदयात बसवण्यात आले आणि शस्त्रक्रियेनंतर अगदीच 2 दिवसात ते ठणठणीत एकदम बरे आहेत, ते चालत आहेत आणि आज आम्ही त्यांना डिस्चार्जही करत आहे. मला सर्वांना एकच आवाहन करायचं आहे की आपल्याला जर अशा प्रकारचे चॅलेंजिंग गुंतागुंतीचे ब्लॉकेजेस असतील तर निश्चितच त्याच्यावर वेगळा सल्ला घेऊन अँजिओप्लास्टीचा मार्ग उपलब्ध आहे का तुम्ही निश्चित विचारावेत. आपल्या कार्डिओलॉजिस्टला, आपल्या फिजिशियनकडं याबद्दलचे मार्गदर्शन करावे. गरज पडल्यावर अशा प्रकारच्या शस्त्रक्रियेनं आपण बायपास निश्चितच टाळू शकू. धन्यवाद.
माझं नाव प्राचार्य व्ही. के. कुलकर्णी. Karad नगरीमध्ये आरोग्य उपचार करणारी केंद्रे भरपूर आहेत, पण आदरणीय drvijayasinghPatil यांच्या संजीवनी हॉस्पिटलला तोड नाही. संजीवनी हॉस्पिटल सर्व सुविधांनी परिपूर्ण आहे. medical टर्मच्या दृष्टीने त्यात कोणतीही उणीव नाही. पेशंटना कुठेही उणीव भासत नाही. इमारत भव्य 5 मजली आहे. तळमजल्यावर ICU, भव्य सर्व सुविधांनी युक्त हॉल आहे. हॉलमध्ये अद्ययावत 16 कॉटची पेशंटना व्यवस्था आहे. मशिनरी व औषधोपचारात कुठेही कमतरता नाही. स्वतः drvijayasinghPatil हे विद्याविभूषित, अत्यंत हुशार व नम्र आहेत. स्वभाव नम्र व कोणत्याही तऱ्हेचा अहंभाव नाही. त्यांच्या बुद्धिमत्तेची व नम्र स्वभावाची छाप पेशंटवर पडल्याशिवाय राहत नाही. सर्व तऱ्हेच्या ऑपरेशनची सुविधा त्यांनी केलेली आहे. डॉक्टरांचा स्टाफ अतिशय चांगला आहे. सर्व डॉक्टर्स तज्ज्ञ, अनुभवशीर आहेत, नम्र आहेत. पेशंटबरोबर सर्वजण प्रेमाने व समजूतदारपणाने वागतात. कंपाऊंडर, सिस्टर, सर्व इतर स्वच्छता व टापटीप करणारा वर्ग आहे. पेशंटसोबत कोणीही उद्धटपणे वागत नाही. त्यामुळे वातावरण हेल्दी राहते. इथे कमर्शियल ॲटिट्यूड अजिबात नाही. आपुलकी व जिव्हाळा सर्वांच्या रोमारोमात आहे. या हॉस्पिटलमध्ये ECG, ECO, ventilator, monitor, cath lab, general ward, ICU, OT, gynaecology या सर्व सुविधांची कुठेही उणीव नाही. भविष्यकाळात हे हॉस्पिटल आपुलकीचे केंद्र बनेल. सर्वांची पावले याच हॉस्पिटलकडे वळतील. संजीवनी हॉस्पिटल हे लोकगंगेच्या अंतःकरणातील आदराचे स्थान बनेल याचा मला आत्मविश्वास वाटतो. जय श्रीराम.